Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एनकुळच्या सोनाली खरमाटेंनी पटकावलं नॅशनल योगासन स्पर्धेत गोल्ड मेडल. सर्वत्र होतंय सोनालीचं भरभरून अभिनंदन. खटाव तालुक्यातील एनकुळ गावची कन्या कुमारी सोनाली रामचंद्र खरमाटे या विद्यार्थिनीने कर्नाटक येथे मोठी चमकदार कामगिरी केली असून पाचवी सिनियर नॅशनल योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप 2024-25च्या स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावलं आहे. तुमकूर, कर्नाटक येथे झालेल्या योगासन स्पर्धेमध्ये कुमारी सोनाली रामचंद्र खरमाटे यांनी ही चमकदार कामगिरी केली आहे. सोनाली या रिसर्च अँड डेव्हलपमेंट संस्थेमध्ये कार्यरत आहेत. एनकुळ ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य अजित कुमार खरमाटे यांची सोनाली ही बहीण आहे. दरम्यान, सोनालीच्या या नेत्रदीपक यशाबद्दल एनकुळसह संपूर्ण परिसरात अभिनंदन व्यक्त होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
And the gold goes to Maharashtra, Sonali Kharmate.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.